अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा व्हिडिओ हा एका ताईंना आलेला अनुभव आहे. तर एका ताईंना आलेला छान असा अनुभव मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर बघा, ज्यांना ज्यांना स्वामीवर श्रद्धा, ज्यांची स्वामीवर श्रद्धा आहे, ज्यांना स्वामीवर विश्वास आहे, तर बरेच जण म्हणतील व्हिडिओ म्हणजे अनुभव ऐकून बरेच जण म्हणतील की ही काहीतरी अफवा आहे किंवा हा ही अंध अंधश्रद्धा आहे असं काहीही म्हणतील. पण ज्यांना स्वामीवर विश्वा अफाट विश्वास आहे, ज्यांना स्वामीवर श्रद्धा आहे, जे स्वामीचे भक्त आहेत, जे स्वामींचे सेवेकरी आहेत, त्यांनाच खरे तर या अनुभवाचे बोल कळतील आणि त्यांनाच खरे हे अनुभव असे अंगावर काटा आणणारे त्यांच्यासाठी असतील. तर हा अनुभव ऐकून नक्कीच तुमच्या डोळ्यात अश्रू येतील. असा हा अनुभव छान असा एका ताईंना आलेला छान असा मी अनुभव तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर बघा, एक डॉक्टर आहेत, त्या ताई डॉक्टर आहेत आणि त्या लहानपणापासून स्वामींच्या सेवेकरी आहेत. तर त्यांना जसं कळतं तेव्हापासून त्या स्वामींचे स्वामींना मानत होत्या, स्वामींच्या मठात जात होत्या, स्वामींची सेवेकरी होत्या. त्यांना एवढ्या जॉब असूनसुद्धा, त्या डॉक्टर असूनसुद्धा जेवढा कधी टाईम भेटेल तेव्हा त्या स्वामींची सेवा करायच्या, स्वामींचा जप करायच्या, स्वामींची नित्यसेवा करायच्या ज्यावेळेस टाईम भेटेल. मग ती लहानपणापासून स्वामींच्या सेवेकरी होत्या. तर मग स्वामी तर त्यांची प्रत्येक संकटात, प्रत्येक अडचणीत, सुखात दुःखात स्वामी महाराज तर त्यांची साथ देणारच, कारण त्यांनी लहानपणापासून स्वामीला आपलं सर्वस्व मानलेलं होतं. तर बघा, मग त्या स्वामी गुरुवार होता आणि त्या ताई आपल्या धावपळीच्या जीवनातून, धावपळीच्या दररोजच्या दिवसातून स्वामी महाराजांसाठी गुरुवार आहे म्हणून त्या स्वामी महाराजांसाठी नैवेद्य बनवत होत्या. बघा, आता स्वामी महाराजांचा नैवेद्य म्हणलं की आपण वेगळं काहीतरी बनवावं असं आपल्याला वाटत होतं. तर त्याने बहुतेक त्या दिवशी स्वामी महाराजांसाठी काहीतरी तळण्याचं काम करत होत्या. तर त्या त्या दिवशी स्वामी महाराजांसाठी कुरवडी पापडी तळत होत्या. तर त्यावेळेसच तेलामध्ये अचानक असं पाण्याचा शितोडा पडल्याने झाला, म्हणजे अचानक असं तेलामध्ये भडका झाला. बघा, आपल्यावर जरा थोडंसं एकदम कडक झालेलं तेल असलं आणि त्याच्यावर जर थेंबभर जर पाणी पडलं आणि ते जर आपल्या हातावर उडून आलं तर बघा आपल्याला किती वेदना होतात आणि आपल्या अंग अक्षरशः आपल्या अंगावर फोडं येतात, त्याच्यात पाणी भरतं, आग आपल्या अंगाची लाई लाई आग होते. थोडासा थेंब जरी तेलाचा आपल्या अंगावर पडला तर अचानक असं काहीतरी झालं की त्या तेलाचा एकदम भडका झाल्यावर झाला आणि त्या ताईच्या पूर्ण तोंडावर ते तेल आलं. तर बघा, हे आपण ऐकूनच एकदम भयानक असा प्रसंग त्या ताईसोबत घडला की तेवढं एक कडक खळखळ उकळलेलं कडक तेल त्या ताईच्या त्या भडक्यानं ताईच्या तोंडावर, त्या डॉक्टर ताईच्या तोंडावर आलं. तर मग आरडाओरडा केल्यानंतर त्यांच्या लगेच त्या डॉक्टर ताईच्या मिस्टरांनी त्यांना दवाखान्यात नेलं. तर मग अचानक दवाखान्यात गेल्यानंतर असा एक धक्कादायक तिथे प्रसंग घडला. डॉक्टरसुद्धा आश्चर्य डॉक्टरांनासुद्धा आश्चर्य वाटलं. ज्यावेळेस डॉक्टर त्या ताईंना चेक करत होते, तपासत होते, तर त्यांनीसुद्धा म डॉक्टरांनासुद्धा म्हणले, अरे तुम्ही तर नॉर्मल आहात, तुम्हाला तर काहीच झालेलं नाही. आणि ज्यावेळेस ते तेलाचा बटका त्यांच्या त्या ताईच्या तोंडावर पडला तर इतकी त्यांच्या अशी आग होत होती त्यांच्या चेहऱ्याची, इतका त्यांचा जीव कासावीस होत होता का लाई लाई त्यांचा जीव होत होता की असं चेहरा पूर्ण हे झाला का की असं त्यांना वाटत होतं. पण ज्यावेळेस डॉक्टरांनी त्यांना चेक केलं आणि एकदम त्यांचा चेहरा, हा आग तर होत होती, त्या आरडाओरडा तर करत होत्या, पण ज्यावेळेस दवाखान्यात गेलं, डॉक्टरांनी त्यांना बघितलं तर असं कुठंच त्यांच्या चेहऱ्यावर कुठं आ कोणत्याच शरीरावर त्यांचा एक डागसुद्धा नव्हता तेलाचा. तर मग हे असं असे अचानक कसं झालं? तर डॉक्टरांनासुद्धा नवल वाटलं, त्यांच्या मिस्टरांनासुद्धा नवल वाटलं आणि डॉक्टर ताईंनासुद्धा नवल वाटलं. मग नंतर डॉक्टर म्हणले तुम्ही सर्व नॉर्मल आहात म्हणल्यावर त्या ताई घरी आल्या. घरी आल्यानंतर त्यांनी स्वामींसमोर जाऊन, स्वामी देवघरासमोर, स्वामींचा जो त्यांच्या देवघरात फोटो होता तो तो देवघरासमोर जाऊन स्वामींपुढे बसल्या. हे स्वामी महाराज, असं त्यांनी असं अक्षरशः देवघरासमोर बसल्या बसल्या त्यांना एक खूप मोठं आश्चर्य वाटलं, आश्चर्यचकित झाल्या ते. तर ते आश्चर्यचकित कशामुळे झाल्या असेल तर ते आपण बघूया. तर त्या स्वामी महाराजांच्या फोटोसमोर जाऊन बसल्या, त्यांना एकदम आश्चर्यचकित झाल्या की जो स्वामी महाराजांचा त्यांच्या देवघरात जो फोटो होता तर अक्षरशः त्या स्वामी महाराजांच्या फोटोवर पांढरे बारके बारके टिपके पडलेले होते आणि त्या फोटोवर असे फोड आलेले दिसत होते. बघा कशामुळे दिसत होते, तर ज्या त्या डॉक्टर ताईंना डॉक्टर ताईंच्या चेहऱ्यावर जे ते तेल उडून आलेलं होतं तर ते त्यांच्या चेहऱ्यावर जी फोड जखम व्हायचे तर ते स्वामी महाराजांच्या फोटोवर झाले होते. ते तेलाचे फोड स्वामी महाराजांच्या फोटोवर आले होते, ते पांढरे डाग स्वामी महाराजांच्या फोटोवर आले होते. तर ते कशामुळे आले होते? कारण त्या ताई, त्या डॉक्टर ताई स्वामी महाराजांच्या लहानपणापासून सेवेकरी होत्या. तर त्यांच्या वाटेला जे दुःख येणार होते तर त्या डॉक्टर ताईंच्या वाट्याला आलेलं दुःख स्वामींनी स्वतः त्यांच्या अंगावर ओढावून घेतलेलं आहे. तर बघा किती डोळ्यात पाणी आणणारा हा क्षण आहे की खुद्द स्वामी महाराजांनी त्या ताईवरचं संकट स्वतःवर ओढून घेतलं की जी त्यांना वेदना होणार होत्या, ज्या त्यांना कष्ट होणार होतं, ज्या त्यांना दुखापत होणार होती, तर ती दुखापत स्वामी महाराजांना त्यांना अजिबात होऊ दिली नाही. तर ती सगळे क दुःख कष्ट स्वामी महाराजांनी स्वतःच्या अंगावर ओढून घेतली. तर हीच आहे स्वामी महाराजांची अगाध लीला, हाच आहे स्वामी महाराजांचा चमत्कार. तर बघा असे आहेत आपले स्वामी महाराज, आपले स्वामी आई. बघा एखाद्या वेळेस आपली आईसुद्धा आपल्या वाटेचं जर दुःख आलेलं आहे ते ओढावून घेऊ शकत नाही.
तर ते आपले स्वामी महाराज खुद्द आपल्या आईच्या वरचं आपले स्वामी महाराज ते आपल्या वाट्याला आलेलं दुःख ओढावून घेतात, असे आहेत आपले स्वामी महाराज. तर अशा अगाध स्वामी महाराजांच्या अशा अनेक अगाध लीला आहेत. तर त्या मी तुमच्याशी अशा ज्या काही वेगवेगळ्या स्वामी महाराजांच्या लीला आहेत त्या मी नक्की तुमच्यासोबत शेअर करीन. जर तुम्हाला असेच छान असे स्वामी महाराजांचे अनुभव आले असेल तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुमचे अनुभव नक्की सगळ्यांशी शेअर करीन. तर हा स्वामी महाराजांचा छान असा अनुभव आहे. असे खूप सारे ताईंना दादांना स्वामी महाराजांचे अनुभव आलेले आहेत. आणि जे कोणी स्वामी महाराजांना आ तर अशी माझ्या स्वामी महाराजांची आणि माझ्या स्वामी आईंची अशी अगाध लीला आहे. अशा अनेक लीला त्यांच्या आहेत, तर त्या तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. तर अशी स्वामी महाराजांची ह्या ताईसोबत घडलेला हा अनुभव डोळ्यातून अश्रू आणणारा आहे. तर हा अनुभव ज्यांना खरंच स्वामीवर श्रद्धा आहे तर त्यांना हा अनुभव हा खरंच वाटेल. आणि ज्यांना कोणाला हे उगच असं तसं आहे असं वाटत असेल तर त्यांनी व्हिडिओ नाही पण बघितला तरी पण चालेल. तर सर्वांनी श्री स्वामी समर्थ. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.